नमस्कार, मिलिंद घाटे कॉमेडी यांच्यातर्फे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या शुभेच्छा आणि गोकुळाष्टमीच्या लाख लाख शुभेच्छा सर्व भारतीयांना आणि माझ्या बंधू आणि भगिनी आणि मातांना गोकुळाष्टमीच्या लाख लाख शुभेच्छा. तुम्हाला सुख आणि समृद्धीचे आणि भरभराटीचे दिवस येवो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. श्रीकृष्ण जन्माष्टमी संपूर्ण देशामध्ये अतिशय आनंदाने साजरी केल्या जाते. श्रीकृष्ण जन्मा जन्माष्टमी हा भारतातील हिंदूचा अतिशय महत्त्वाचा सण आहे. भगवान श्रीकृष्णाचा जन्म मथुरेत कारागृहात झाला. त्यांच्या माता देवकी तर पिता वसुदेव हे होते. दुष्ट कंसाचा वध करण्यासाठी भगवान विष्णूने कृष्णावतार घेतला असे म्हणतात. आज आहे ना संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोकुळाष्टमी ही साजरी केल्या जाते आणि देशामध्ये तर साजरी केल्या जाते, पण परदेशामध्ये नेपाळ आणि बांगलादेश या ठिकाणी पण साजरी केल्या जाते. गोकुळाष्टमीच्या दिवशी सर्व भाविक श्रीकृष्ण मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जातात आणि संपूर्ण देशामध्ये हे मंदिर हे सजल्या जातात आणि त्या ठिकाणी फुलानं सजल्या जाते आणि त्याच्यामध्ये बघा संपूर्ण भाविक आहे ना या ठिकाणी अतिशय आनंदाने साजरी केल्या जातात. बघा आज आहे ना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये अतिशय आनंदाने साजरे केला जाते. यालाच गोकुळाष्टमी किंवा जन्माष्टमी म्हणतात आणि जन्माष्टमी हे सम म्हणतात किंवा आणि गोकुळाष्टमी म्हणल्या जाते. गोकुळ श्रीकृष्णाचा जन्म आज बारा वाजता जन्म झालेला असतोय आणि सर्व भाविकांनी आज या दिवशी आहे ना उपास पण धरलेले असतात, बारा वाजता उपास सोडले असतात आणि या आज आहे ना कोणी गोड पण जेवण केल्या जाते गावामध्ये. गावाकडे तर असे उंडराळ म्हणतात आणि ते मोदक पण असे पुरणाचे केल्या जातात आणि बारा वाजता असे जेवण केल्या जाते आणि उपास सोडल्या जाते. आणि ते ते गावाकडे आपण ते काहीतरी धोंडे म्हणतात, धोंडे पण असे म्हणले जाते. पण आज आहे ना संपूर्ण हे जे मंदिर सजल्या जाते आणि दुसऱ्या दिवशी जे आहे ना दहीहंडी केल्या जाते. मुंबई पुणे या ठिकाणी तर खूप मोठी दहीहंडी साजरा केल्या जातात. सात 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 आठ आठ सात सात आठ आठ थरा थर केल्या जातात आणि माटामध्ये जे आहे ना त्याच्यामध्ये लाह्या आणि त्याच्यामध्ये दही टाकल्या जाते आणि हे आणि हे दहीहंडी फोडल्या जाते.
आणि जे दहीहंडी सात सात आठ आठ जे थर असतात आणि त्याला दोन लाख आणि त्याच्यामध्ये ट्रॉफ्या पण दिल्या जाते. आज आणि प्रत्येक ठिकाणी आहे ना दहीहंडी खूप मोठ्या उत्साहाने साजरी केल्या जाते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे दहीहंडी साजरी केल्या जाते. शाळा असो, प्रत्येक ठिकाणी जे आहे ना दहीहंडी साजरी केल्या जाते. आणि प्रत्येक ठिकाणी आहे ना लोक भाविक आहे ना अतिशय आनंदाने उत्साहाने हे दहीहंडी साजरी केल्या जातात. अतिशय प्रचंड गर्दी असते दहीहंडीसाठी. पुण्यामध्ये तर बाबा बघायला गेलं तर आहे ना मान माणसं माणसं सुद्धा दिसत दिसत नसतात. त्या ठिकाणी आहे ना बरेच आहे ना टी व्ही स्टार आणि चित्रपट चित्रपटातील अभिनेते पण त्या ठिकाणी येतात. त्यामुळे तो प्रचंड गर्दी ह्या ठिकाणी असते. तरी आमच्या एम जी आमच्या मिलिंद घाटे कॉमेडी आणि आमच्या यूट्यूब फॅमिलीतर्फे सर्वांना आहे ना गोकुळ अष्टमीच्या लाख लाख शुभेच्छा आणि हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला नवीन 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 आमचे ब्लॉग बघायचं असेल, नवीन नवीन आमचे काही ब्लॉग बघण्यासाठी आमच्या मिलिंद घाटे कॉमेडी या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही जर सबस्क्राईब नाही केले तर प्रत्येक तुमच्यापर्यंत ब्लॉग पोहोचू शकणार नाही आणि तुम्हाला बघता येणार नाही. आमच्या सर्व यूट्यूब फॅमिलीतर्फे तुम्हाला शुभेच्छा. आणि त्याच्यानंतर कुक विथ मधुबाला आणि रेसिपी आहे आणि सुमित अँड सुनील यूट्यूब आणि सुमित अँड शॉर्ट हे सर्व चार चॅनल आहेत. आणि माझं मिलिंद घाटे कॉमेडी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.